नंदुरबार येथील म्हाडा कॉलनीतील सेवानिवृत्त कर्मचारी गुलाबराव पाटील यांनी शिवधाम उद्यानाची प्रतिकृती साकारली. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव, जय भोलेनाथ यासह ओम नमः शिवायची धून लावीत गणपतीमध्ये साकारली नंदुरबार शहरातील शिवधाम उद्यानाची प्रतिकृती. येथील म्हाडा कॉलनीतील वीज वितरण कंपनीचे सेवानिवृत्त कर्मचारी गुलाबराव पाटील यांनी आपल्या घरी गणरायाची स्थापना केली आहे. त्यांनी शहरातील पालिकेमार्फत बनवण्यात आलेल्या शिवधाम उद्यानाची प्रतिकृती साकारली आहे. या उद्यानात असलेली शिवभोलेची भव्य मूर्ती, त्रिशूळ, डमरू, 12 ज्योतिर्लिंग यासह उद्यानाची प्रतिकृती थर्माकॉलच्या साहाय्याने श्री पाटील यांनी स्वतः घरी बनवून तयार केली आहे. यासाठी त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी सहकार्य केले. महाशिवरात्रीपासून शहरात भव्य दिव्य असे शिवधाम उद्यान साकारण्यात आले आहे. हे उद्यान जिल्ह्यासह परिसरात प्रचलित झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवधाम उद्यानाची प्रतिकृती श्री पाटील यांनी आपल्या घरी स्थापन केलेल्या गणपतीसोबत साकारली आहे. त्यांना आरास बनवण्याचा छंद असून वेगवेगळ्या पद्धतीने दरवर्षी आरास बनवित असतात. यापूर्वी त्यांनी विविध देखाव्यांसह श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारली होती. अध्यात्मासोबत आपला छंद जोपासी श्री पाटील यांनी शिवधाम प्रतिकृती देखावा सादर केल्यामुळे परिसरातील नागरिक हा देखावा पाहण्यासाठी येत आहेत. त्यांचे कौतुक देखील करण्यात येत आहे.
गुलाब पाटील वायरमन, म्हाडा कॉलनी, प्लॉट नंबर 56. ते मी माझ्या घरी गणपती बसवला आहे. ते आपल्या नंदुरबार शहरात शिवधाम उद्यान म्हणून साकारलेला आहे. त्यानिमित्ताने माझ्या घरी तेच रूप पाहून मी माझ्या घरी खताने याच्याने बसवलेलं आहे. ते शिवधाम चांगल्या प्रकारे मला दिसलं बा पाहून, ते त्यानिमित्ताने मी माझ्या गणपतीला डेकोरेशन म्हणून मी शिवधाम बनवलेलं आहे. त्यावर देखील संदेश दिलेला आहे, झाडे लावा झाडे जगवा. मागच्या वर्षी सुद्धा मी राम मंदिर म्हणून देखावा केलेला होता. आपल्या रामाची तिथं ती स्थापना खाली, त्यानिमित्ताने मी सुद्धा माझ्या घरी राम मंदिर बनवलं होतं. त्याचा देखावा मी सादर केला होता चांगल्या प्रकारे.